सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता
सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
भवतावती विक्राळ
माळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कपूर गौरा. जय देव जय. कपूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन ते केले, तामाजी अवचित हलाहल उठिले, ते तो असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. झाले नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो, प्रेमे करुनिया देवा गुण तुझेची गातो. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हाशी आज्ञा. मागणे तेची देवा आता एकची आहे, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे.
पाया पड गोलू, पाया पड देवाच्या. पडा. समर्थ यायचा. उचला ना.
झाला.
हा.
डायरेक्ट असं उचलायचा.
हा, डायरेक्ट रिक्षा. मोरया.
मंगलमूर्ती उंदीर मामा की.
चला.
आम्ही चप्पल घालू का?
तर हे बघा, आज आहे आपल्या बाप्पांचं विसर्जन. तर तुम्हाला असं वाटत असेल की गणपतीची आरती प्रत्येक दिवशी बायकांनीच का केली, तर हो, आम्हाला सुद्धा पडलेलं, गणपती बसवलेला आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा पडलं, त्यामुळे आम्हाला तर काही आरती करायची नव्हती आणि माणसं एवढे काय घरी नाही थांबायचे सारखं, त्यामुळे बायकांनाच आरती करावं लागायची.
माचीस वगैरे आणलंय का?
तर हे बघा, बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन चाललोय.
जा पळ माचीस घरातून माचीस आणि ते घेऊन ये.
आमच्या घराच्या पाठीमागेच थोडासा तलाव केलाय गणपतीसाठी, तिथे घेऊन चाललोय. तर यावर्षी तर गणपतीसाठी मी एवढं काय केलं नाही, मला प्रसाद ठेवायचा होता, म्हणजे जेवण ठेवायचं होतं, ते पण नाही करणं झालं सुतकामुळं. तर हे बघा, आता इथे आरती करायची गणपतीची आणि मग विसर्जन करायचं.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुंझुनती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिय वा बुद्धात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै.
तर हे बघा, या तलावामध्ये हा व्हिडिओ कधी येईल माहिती नाही, कारण की हा व्हिडिओ दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये शूट करतोय. तर बघू आता विसर्जन कसं करताय बाप्पांचं. एवढं काय कोणाला येऊ देत नाही आहे तिकडं जास्त. तर हे बघा, आता झालंय बाप्पांचं विसर्जन. तर चला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, कारण की यावर्षी तर काही केलं नाही बाप्पांसाठी. पुढच्या वर्षी आपण व्यवस्थित सगळं करणार आहोत बाप्पांसाठी.
हा थांबा काका, एक सेकंड.
फोटो बाप्पा गेलं पाणी चला.
तर चला, बाय.
बघ ना, अरे घाबरतो कशाला? चला बोललो, बघ तर घाबरला.
बस, स्टॉप करा आता.